स्वागत आहे तुमचं एक नवीन दिवसमध्ये. तर आज माझा मॉस्कोचा लास्ट दिवस आहे. तर बरं, आणि सेंट पीटर्सबर्गला जायला 7ची ट्रेन आहे, 7:07ची ट्रेन आहे. तर मी बरं जरा मॉस्कोचा थोडासा अजून एरिया जरा एक्सप्लोर करावा, इथला बरं शॉपिंगचं वगैरे आणि मॉल बघूयात कसं काय आहे. तर जरा राऊंड मारूयात. तर इकडं आलो जरा पुरं, तर हे बघा असं गार्डन बनवलं बघा, छोटासा गार्डन, काय भारी आहे ना. वरचा बघा स्ट्रक्चर कसं आहे. आणि इथं मस्त मासे वगैरे आहेत ना, छोटे छोटे कारंजे ते बघा, किती भारी ना. तर तुम्हाला दाखवतो मी हा छोटासा गार्डन कसा दिसतंय. सगळी लोक इथं फोटो काढण्यात आणि माशांना हात लावायला नाही ते. हे बघा, सगळी लोक फोटो काढण्यात बिझी आहेत. आणि इथे रेस्टॉरंट पण आहेत, मग तुम्ही इथे येऊन खाऊ पण शकता. जरा गाणी लागले, काय भारी वाटते ना. तर मी बरं जरा गार्डनचा प्रवास तुम्हाला दाखवा कसा आहे. नाही इकडं बघा कॅफे बघा कसा आहे ह्यो. म्हणजे तुम्ही इथनं घेऊन तुम्ही इथे साईडला बसू शकता. आणि बसायला सिटिंग बघा कशी गेली त्यांनी. ही बघा, ही अशी सिटिंग आहे आणि तुम्ही आतमध्ये पण जाऊन बसू शकता. हे बघा आतमध्ये पण आहे. तर इथे गम मॉल म्हणून एक गम, तर त्या गम मॉलमध्ये आपण जाऊ, बघूयात कसं काय येतो. आणि सध्याचा क्लायमेट असं आहे, ऊन पण नाही, मस्त एकदम थंड क्लायमेट आहे. पण थोडासा ऊन असतं तर कसं जरा आपली क्लिअरिटी खतरनाक जरा वाढली असती, पण काय करायचं आता. तर बघूयात आता इथे पाळणे वगैरे आहेत मस्त. मला तर मी ऐकलं का हे पाळणे वगैरे असे फ्री ऑफ कॉस्ट बसायला भेटतात, पण आता बघूयात एक्झॅक्टली काय सीन आहे. पण मी तर नाही बसणार, कारण की मला नाही एवढी हाऊस म्हणजे पाळण्या बिळण्यात. तुम्हाला दाखवतो मी. आणि आतून पण एक गार्डन आहे, तो गार्डन पण बघू आपण कसं आहे. हे बघा, आणि ते अशी लाईन करायला लागते, लाईननुसार बसायचं. काय भारी ना. हे बघा आतमध्ये असं गार्डन आहे, तुम्ही आतमध्ये पण जाऊ शकता. तर बघू आपण एंट्री मारू जरा गार्डनमध्ये कसं आहे एक्झॅक्टली, काय गार्डन आहे का काय मना कळलं नाही, पण स्ट्रक्चर एवढा भारी आहे का लयच खतरनाक. जाऊयात आपण.
हां, म्हणजे इथे छोटे छोटे कॅफेज आहेत, तर तुम्ही येऊन कॅफेला बसू शकता, तुम्हाला काय खायचं तर खाऊ शकता. ते बघा आतून असं आहे कॅफे, मला गार्डन आहे. तर ना हे कॅफेज आहेत म्हणजे छोटे छोटे, तुम्ही इथे येऊन बसून मस्त खाऊ शकता. तर आपल्याला काय सध्या खायचं नाही, तर जाऊयात आपण बाहेर. मी बरं बघूयात नक्की कसं गार्डन आहे, तुम्हाला पण दाखवतो. तर मी पण बघितला तर बघते तर कॅफे, छोटे छोटे शॉप्स आहेत, तिथं तुम्ही तिथे जाऊन बसून मस्त खाऊ शकता. नाही ही लोकं वेटिंग करतात तिथं जाण्यासाठी आणि फ्री ऑफ कॉस्ट राईड असते. हे बघा, हे बघा, तर थोड्याच वेळात चालू पण होईल ती. नजर माझी तर इच्छा नाही, पण एवढी काय बघू. ही पोरा बसतात, तर आपण जरा एक याचा व्ह्यू घेऊ, कसा एक्झॅक्टली तो फिरतोय कचाकच घार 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 घार. आता बघा जागा पण खाली आहे, नाही तर कधी कधी लाईन असते. मी पण गेले असतो फुकटचा वासाला, पण राहू दे. अरे व चालू काय भारी ना अशी राईड, आणि तुम्हाला फुकट भेटत असेल तर कोण म्हणजे नाही बोलणार आहे? तुम्ही पण बसणार ना? मग मी नाही बसत. तुम्ही बोलाल असेल किती वेळा बोलते म्हणतार नाही बस नाही बस, नको बसू, आम्हाला दाखव. तर ही जरा वॉर्निंग देत होती का असं नाही करता, तसा तसा नाही असा. तर ही पोरा बसले तर तुम्ही मोठी माणसं पण जाऊन बसू शकता. अरे कावा फिरल, थांबा जरा, फिरल जरा, वेट करा. ती मॅडम जरा जाऊन सगळ्यांना नीट सांगतं, कोण नीट बसलाय नाही बसला, उभा आहे ती बघा, ती जरा बघतं. 1 2 3 स्टार्ट म्हणतात, स्टार्ट होईल वाटतं आता. त्या झाली झाली बेल वाजली, सगळी लोकं बघतान. अरे बाबा, ज्यांचे पेरेंट्स आहेत ते साईडला बसले, जेणेकरून त्यांना काय आलचीन म्हणजे प्रॉब्लेम नाही हवा. हे बघा आता फायनली चालू झाला. स्पीड नॉर्मल आहे, काय एवढी पण फास्ट नाही. म्हणजे एक जर तुम्हाला खूप अशी हाऊस वगैरे असेल तर तुम्ही तिथे जाऊन बसू शकता. आणि तिथे बघा तुम्हाला समोरून दाखवतो, घोडा आहे, हे बघा घोडा आहे. परत एक काय याला म्हणतात, एक हे काय ॲपलचा काहीतरी आहे, हत्ती आहे, आणि असे म्हणजे बरेच प्रकारचे आहेत का तुम्ही तिथे जेणेकरून बसू शकता. तर जाऊयात आपण पुढे, थोड्यात नॉर्मल स्पीडला फिरते. तर आता आपण आले मॉलमध्ये. तर हे असं या मॉलचं नाव तुम्हाला सांगतो मी, गम मॉल. मगाशी सांगितलं तरी पुन्हा एकदा सांगतो, गम मॉल आहे ना. आतमध्ये मॉल हे असे दिसतात. तर इथे बरेच प्रकारचे शॉप्स वगैरे आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघत राहा कसं दिसतं ते एक्झॅक्टली. तर हे बघा, आणि इथली लोकं आईस्क्रीम आणि कॉफी खाताना खूप दिसतील. हे बघा, ही अशी आईस्क्रीमची गाडी असते. बरेच ब्रँडचे तुम्हाला इथे कपडे या वॉटेवर जे जे शॉपिंगचे असतात ते दिसतील. काय भारी स्ट्रक्चर आहे ना आतून, हे बघा. तर बघूयात आपण आपल्याला किती काय काय बघायला भेटतं. मी तुम्हाला जुन्या काळातले फोटो पण भेटतील, परत ज्वेलरीचे शॉप्स आहेत, हे बघा.
हे जुने बुक्सचे वगैरे कलेक्शन वगैरे आहे तिथे. ते बुक्सला खूप व्हॅल्यू देतात मला तर वाटतं, कारण की मी बऱ्याच ठिकाणी माहिती जसा बुक्सचं एक्झिबिशन लागलेलं आहे तसा इथे पण मॉलमध्ये एंट्री केली तर बुक्सचे बरेच तुम्हाला जुने बुक्स, नवीन बुक्सचे बरेच कलेक्शन इथे भेटतील. हे बघा, आणि बरीच लोकं इथे उत्साहित म्हणजे खूप आवडीने ते बुक्स वगैरे बघतायत. हे बघा, कारण मी शॉपमध्ये नाही इवन एवढी पब्लिक बघितली, पण इथे बुक्ससाठी खूप लोकं जरा हे करतायत. हे बघा, अरे वा, हे बघा आईस्क्रीमचं सेंटर. मला वाटतं ते काही फुकट इकडे आईस्क्रीम आहे का काय, इकडे एवढी गचरी आहे. पण मला आईस्क्रीम थंडची जरा एलर्जी आहे. बघा आईस्क्रीमचा कसा बनवलं आहे बघा त्यांनी, किती सुंदर दिसते ना. हे बघा, तर 80 रुबलला आईस्क्रीम आहे, म्हणजे आपले 70 80 90 रुपयाला पकडा आईस्क्रीम आहे. म्हणजे काहीतरी मला तर वाटतं जरा हे डिस्काउंटमध्ये म्हणून लोकं बरेच इथे खात आहेत. आणि इकडे ही अशी ड्रिंक पण लावलेली आहे. तर आपण जरा इकडे साईडला वळू, काय काय बघू. इकडे आपण फूड काउंटर पण बघू. Soul of Russia. तर इकडे पुढेच जरा आलो तर इकडे जरा सायकली आणि इकडे या परफ्यूमचं शॉप्स आहे. मी परफ्यूमचा खूप शॉकिंग आहे, <laughs> खरंच खूप शॉकिंग आहे परफ्यूमचा आता. आणि इकडे सायकली पण खूप चालवताना तुम्हाला दिसले असतील. तसेच हे बघा इथे पण, हे बघा सायकलिंगचं बघा, सायकलिंगचं पण लावलेले दुकानं. तर मॉल किती मोठा आहे आणि किती छोटा आहे ते एक्झॅक्टली मला माहिती नाही, पण मी एक्सप्लोअर झाल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगेन का किती मोठा आहे. हे बघा, बघा ना किती भारी भारी सायकल आहेत, काय भारी आहेत ना. हे बघा किती क्यूट सायकल आहे. ब्लॅक फेवरेट माझा कलर ब्लॅक, पण तसे मला सगळेच कलर आवडतात, पण जास्तीत जास्त ब्लॅक आणि व्हाईट खूप आवडतो मला कलर. हे बघा जागे जागेवर तुम्हाला आईस्क्रीम खाताना दिसतील. आणि इथं आता तर जे केक्स वगैरे बनवतात या बेकरीचे आयटम, त्यांना इथे म्हणजे आपले कसे भाकऱ्या इकऱ्या भात बीत, तसं इथे बेकरीचे आयटम जास्त खाल्ले जातात. तसेच बघा हे बघा, मग बेकरीचं ते सामान मिक्स करण्यासाठी मग कसे भांड्यांचं जरा एक हा दुकान आहे. तर आपण जरा आहेत ना वरती जाऊयात आणि वरतून बघू एक्झॅक्टली कसं दिसतंय मॉल. तर हे बघा कशा बघा वरती त्याला शेड जसे आपले असतात, पण त्याच्या बाजूचं स्ट्रक्चर बघा ना, हे बघा कसं आहे बघा.
तर तुम्ही पण मॉस्कोला आला तर ह्या गम मॉलला नक्की व्हिजिट द्या. मेन सिटी सेंटरमध्येच हा मॉल आहे, तुम्हाला इझिली दिसून जाईल. हा अर्बन ब्रँड, आता कोण मला माहिती नाही अर्बन ब्रँड आहे म्हणजे कोणता एक्झॅक्टली, बराच मोठा ब्रँड असेल. बघा शूज किती भारी भारी आहेत, शूज आहेत, त्याचे क्लोथ्स आहेत. हे बघा बॅग बघा काय युनिक प्रकारची, मी तर पहिल्यांदा बघतो ही बॅग. तर इथे वरच्या साईडला तर मला काहीच पब्लिक नाही दिसत, जी काय पब्लिक आहे ती खालच्या साईडलाच आहे. तर हा बघा डिओरचा ब्रँड पण लावलेला आहे, इसाई, अजून काय LSC, आणि अजून वरती एक फ्लोअर आहे. आता वरती फ्लोअरला मला तर काय एवढी शॉप्स वगैरे नाही दिसत, कारण की जे काय पब्लिक आहे ती खालच्याच फ्लोअरला आहे. वरती जास्त एवढी काय पब्लिक दिसत नाही मला अजून तरी. नो वनचा ब्रँड आहे इथे. सायकली बघा अशा लटकवल्यात. आणि ते बसासाठी पण टेबल केलेले आहेत, जशा प्रत्येक मॉलला असतात तसे बसासाठी टेबल केलेले आहेत. त्या तिकडे पण जरा एक एरिया आहे, तो पण जरा आपण एक्सप्लोअर करू. इकडे शूजचे बघा दुकानं, लेदरचं आहे सगळा. तर ही बघा वरून तुम्हाला दाखवतो आईस्क्रीम घालून बघितलेली, बघा कशी वरून दिसते आईस्क्रीम ना, खतरनाक ना. तर तुम्हाला इथला मॉलचं जरा बाथरूम दाखवतो कसा दिसतंय ना. इथल्या मॉलच्या बाथरूममध्ये जायला सुद्धा पैसे द्यायला लागतात, तर आपण पैसे देऊन जाऊ, बघू एक्झॅक्टली किती आहेत ते मला पण नाही माहिती. मी ऐकलं इथं मॉलच्या बाथरूमला पैसे देऊन जायला लागतात, तर इकडं पैसे द्यायचे आहेत. आता किती द्यायचे आहेत, आता इथं 50 लिहिलेले आहेत. हे बघा असं पैसे आहेत, 100 दिलं तर हे बघा इथं 50 रुपये रेट लिहिलेलं आहे. असं 50 रुपये रेटने बाथरूममध्ये जायचा, 100 दिलं तर 50 रिटर्न दिलं. तर आले तर हे नॉर्मल बाथरूमच आहे, तर इमर्जन्सी होती तर तुम्हाला दाखवतो. हे बघ नॉर्मल बाथरूम, असं बाथरूम आहे. तर 50 रुबल प्राईज होती बाथरूममध्ये. मग मी पण काय 15-20 मिनटं थांबलो, मस्त सगळा फ्रेश बिश होऊन जरा गेलो ना. इकडं यो यांचा समोरच आहे इकडं फूड काउंटर, यो यांचा सगळा फूड काउंटर आहे. वरचा थर्ड फ्लोअर नाही, 1 2 सेकंड फ्लोअर, यो खालती ग्राउंड, यो फर्स्ट, यो सेकंड. तर इकडे यांचा फूड कोर्ट. तर बघू फूड कोर्टला जाऊन जरा काय काय आपल्या पद्धतीचं भेटतं. आपल्या पद्धतीचं नाही, चिकन भेटला तरी बस झाला. जरा पुरं पण राऊंड मारतो, पुरून नंतर मग इकडं येतो, कारण की पुरं मला काहीतरी खाणं दिसतं नक्की बघतं तिकडं काय आहे. तर तिकडं काय नसला मग इकडं, पण इकडं जास्त पब्लिक दिसतं मला खाण्याची, तर मला तर वाटतं इकडंच असेल.
तर आपल्याला जरा तरी माझा इशारा आहे का जरा पुरं जावा ना बघावं एक्झॅक्टली काय आहे. तर इकडं बघा, हे कॉफी बीच्या मशनी पण दुकानं आहे. जो तो इथे ना आईस्क्रीमच खाताना दिसतं म्हणा. काय माहीत काय इथल्या आईस्क्रीममध्ये एवढा काय आहे. तर माझा पण विचार चालले तर बाबा एकदा ट्राय करावा आईस्क्रीम इथली, बघू आईस्क्रीमची नक्की मजा काय आहे. तुम्ही बोला असाल ज्या आला रोज सनग्लास घालून तुम्ही व्हिडिओ करताय, आज कसा स्पेक्ट्स? मीच विचार केला बरं रोज सनग्लास घालतोय, बरं स्पेक्ट्स घालावा ना, मॉलमध्ये जायचं ना कुठं सनग्लास हिरोसारखा घालावा, म्हणून मी आरला इकडं हे ॲपल गॅलरी वाटतं. हां, कारलाच ती मोबाईलची प्राईस परत नको बरं, नुसतंच काला घ्यायचं नाही तर, म्हणून बरं जाऊ दे. तर इकडं फूड कोर्टच आहे, तर इकडं बघू आपल्याला काय भेटतं का, बर्गर बिर्गर जरा जर भेटला तर नक्की घेणार. अरे काकी कधी जाते पुरं, नाही बोलता पण नाही येत, जरा जाऊ दे पुरं. हां, कसं असं आलो पुरं. तर इकडं काय बाई ना काही दिसत नाही, कुठे काय इकडं लोक खाताना दिसतात. तर बघू कुठे आहे काय, जरा पुढं जाऊन बघतो. मॉल बिल बघून झाला, थोडासा खाला, आईस्क्रीम खाली, लय भारी होती. थोडासा तो इटालियन सलाड होता, एवढा खास नव्हता, तर तो खाला थोडा ना. त्या दिवशी बघा मागच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलो घोड्यांचा तो कारंजे बिरंजे होता तो, तर आता चालू झाले, तुम्हाला दाखवतो बघा, कसला भारी वाटतं ना. हे बघा लोक चालता नाहीत ना, लय भारी वाटतं. तर बरं आता जराशी शॉपिंग म्हणजे मी नाही काय करणार शॉपिंग, फक्त इथं कसं असतंय भाज्या बिज्या त्यांचा रेट, त्या what ever grocery जे आपल्या घरातलं सामान असतं त्यांचा रेट काय असतंय ते आपण जरा जाऊन बघू कसा रेट आहे कसा नाही. जरा चालत चालत 5 मिनिटावर माझ्या हॉटेलच्या इथंच आहे, तिथनं मग नंतर मग आपल्याला जायचं पण आहे. तर बरं जरा लवकर लवकर करून बघू काहीतरी. मग थोडासा परत आता भूक लागली तर थोडासा काहीतरी थोडासा खाऊ. तर आपण थोड्याच वेळानं मार्केटला आलो ना, मार्केटला बघू बरं काय काय आहे. तर ही मिक्स व्हेजिटेबल 218, अरे बाबा, हे पास्ता 358 रुपये. या काय यो कारे पॅटीससारखं आहे, चिकन आहे काय आहे, प्रत्येकाचा रेट लावलेले आहे. हे बघा इकडं पण नूडल्स आहे, लय महाग आहे ना. तर इकडं चिकन आहे, मी म्हणजे ग्रेव्ही मिक्स केलेलं तेव्हा 322 रुपये. काय येऊ अर्धा 450 ग्रॅम. लिव्हर पॅटा 223, हे पी म्हणजे रुबल का. हे बघा आखे कोंबडी 395 रुपये. बाबा अजून पण बऱ्याच गोष्टी आहेत, आपण पुरं बघू. दुधाचा भाव बघू काय नक्की, 110 रुपये लिटर. आणि इकडं मी बकरीचा पण दूध बघितलेलं आहे बघा, अजून रेट आहे तिथं. आणि या काय स्मूदीज वगैरे आहेत 118 रुपये. हे बघा दूध आहे तिकडे खाली 77 रुपये, 78, 900 ml. हे बघा 78.
हे डेअरीचे प्रोडक्ट, चीज वगैरे आहेत, दही. इकडं ब्रेड, ठीक आहे, ब्रेड 40 रुपये. प्रत्येकाचे रेट वेगळे आहेत. 212 रुपयाचा ब्रेड आहे बघा. मग इकडं काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि स्नॅक्स वगैरे आहे. पुढं बघू अजून. हां, आता तुम्ही 6 लिटरचं पाणी घ्याल ते 136 रुपये रुबल आहे बघा. 6 लिटरचं डायरेक्ट can आहे. तर ते तिथं पॉपकॉर्न आहे, 116 रुपयाचा पॉपकॉर्न आणि नॉर्मलवाला 88 रुपये, फ्लेवरवाला 86 रुबल. इकडं हे चिप्स बिप्स आहे. नाही, इकडं हे नगेट्स विगेट्स, मच्छी आहे, सुरमई विरमई, काय काय माहिती, 1850 प्रत्येकाचा रेट लावले. इकडं तोरा आल्यावर ज्यूस बीस आहे, 250 रुपये, रुपये नाही रुबल. इकडं चॉकलेटांची प्राईज आहे 250. बाबा, इकडं हर्ब्स जे आपण यूज करतो डीमार्टला आयटम 50-60 रुपयाला, तर 210ला. बेकार काम. तर टमाट्याचा रेट बघ, अरे बाबा, टमाट्याचा रेट बघून मी हलाल. 378 रुपये फक्त, 367. टमाट्याची पण क्वालिटी आहे का? किंवा आपल्याकडे असं ना तसा सेम यो 250, 170. यो मोठा आहे म्हणून 443 आहे बघा, क्वालिटी बघा. इकडं बटाट्याचा पण रेट बघा, 120 रुपये. बटाट्याचे पण प्रकार आहेत बघा. गाजर 85, यो 125, कांदा 100, कांदा 60, 70. ह्यो काय भोपला का ना बाबा. काकड्यांचा रेट बघा. ही वांगी 297 रुपये, किती कॉस्टली बघा इथं ना बाबा. ह्यो काय लसूण आहे का काय 608 रुपयाचा नाही ना, ह्या काय. तर इकडं हे ओट्स मुसली वगैरे आहे. इकडं मास मॅरिनेट केलेली मच्छी आहे ना. इकडे या खालती बियरी 112, 105 रुपये. बियरी स्वस्त नाही एवढा काय नाही ना. हे आयटम ते माहिती आहेत ना, ब्रेडला वगैरे टाकून खातात ते, हे त्यांचं रेट आहे. अजून काय इकडं बघावं तर या आवोकाडोचा रेट 198, तर एक आहे का दोन, दोन आहे, 108 म्हणजे स्वस्त आहे. ॲपल 150, 184 म्हणजे स्वस्त आहे बाबा. यो बघ ॲप्रिकॉट 495 म्हणजे 500 ना. यो यो फल काय म्हणा आठवण आहे नाव ना. ऑरेंज 130, ठीक आहे. म्हणजे आता काय बोलायचा, नाही इकडं या द्राक्षा द्राक्ष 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 नाही, द्राक्षांचं रेट आहे. बाबा फ्लॉवर बघ, फ्लॉवर नाही हा, तिकडं आहे फ्लॉवर, पण त्याचा रेट नाही का आता इथं काय लिहिलं मला माहिती नाही. ब्लूबेरी 513, पण ब्लूबेरी पण क्वालिटी आहे का? 915 रुपये 500 ग्रॅम, 125 ग्रॅम 320 रुपये. ही रसबेरी 408 82. पायनॅपल व बाबा 435 रुपये. यो असा रेट आहे. आणि इकडं काजू बदाम पण लावलेली आहेत. बाबा या काय 2350. काजू काय पिस्ता खायचा काय खायचा? हे बघा अशी रेट आहे त्यांचं. आणि इकडे वाईन किती स्वस्त आहे, 295, 190, लय स्वस्त आहे ना. नाही इकडे मेकअपचा सामान नाही, मेकअप नाही हो, टी आहे, मी करतो मेकअप. अरे बाबा वेगवेगळ्या फ्लेवरच्या टी आहेत या. आणि इकडे ज्यूस आहे आणि एक केक बघा, केक पेस्ट्रीज जे रेट लावलेले आहे वेगवेगळ्या फ्लेवरचे मस्त. हे बघा. तर आता माझी थोडी शॉपिंग करतो ना, निघतो इथना. तर बरं खाऊन बिऊन झाला, तर आता बरं जरा मॅग्नेट घ्यावा, मला मॅग्नेट पाहिजेत. 178 काय नक्की रेट लिहिले काय माहिती नाही. हे 178 रुपीजला आहेत. अजून काय बघणार का बघू. सो म्हणजे तुम्हाला असा हेवी घेता येईल अशा आहेत गोष्टी. 850. बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही घेऊ शकता. इथे पण आहेत ड्रिंकसाठी ग्लास वगैरे, बऱ्याच गोष्टी आहेत. तर ठीक आहे, आपल्याला जरा एक मॅग्नेट घ्यायचा आहे, तो मॅग्नेट घेऊ आणि मग निघूयात, कारण की आपल्याला निघायचं आहे लवकर. कुठला मॅग्नेट घेऊ मी विचार करतोय, पण मॅग्नेट खूप सध्या ही. चला आता बघूयात कुठला घ्यायचा. पर्सी पण आहेत. तर आज चालले मी मॉस्को टू सेंट पीटर्सबर्गला. तर सेंट पीटर्सबर्गला तुम्ही मागे व्हिडिओत बघितलं असेलच का कसा तिकीट काढायचा. तर आज संध्याकाळची 7ची ट्रेन आहे माझी. तर फटाफट मस्त सिटी सेंटरमधनं मेट्रो स्टेशन पकडली आणि मेट्रो स्टेशन पकडून आले प्लॅटफॉर्मवर. बाहेरला वाट बघत बसलो, 1-2 तास आधीच आलो. नंतर बघितलं एक प्लॅटफॉर्म नंबरला लागले, जशा आपल्या इथं दाखवतात डिस्प्लेला तशाच इथं पण सेम आहेत. तर मग आलो मस्त. आता ही ट्रेन आहे बघा, ही ट्रेन आहे.
तर थोड्या वेळाने निघेल. 223 रुपये का 30 रुपये झालं, तर म्हणजे आपलं बरं 2500 रुपयात स्लीपर भेटले. तर मी 3 दिवस आधी बुक करून ठेवले, म्हणजे काही टेन्शन नाही. आणि एक 10 तासाचा प्रवास आहे, उद्या सकाळी 5 वाजता पोचवल, तर 10-11 तासाचा काहीतरी प्रवास असेल. इथल्या ट्रेन एकदम टाईम टाईम असतात. तर बघत आपण इथल्या ट्रेनचा प्रवास काय आहे, कसा काय आहे आणि किती टाईम एक्झॅक्टली लागतं आहे आणि आतमध्ये कसं काय आहे, इथं बस झोपायची अरेंजमेंट, परत कॅन्टीन या वॉटेवर, यांचे वॉशरूम्स कसे आहेत, काय काय फॅसिलिटीज आहेत. आणि ते 2-3 प्रकारच्या ट्रेन आहेत, 1 2 3 प्रकारच्या ट्रेन आहेत. फास्ट ट्रेन पण असतात बऱ्याच, म्हणजे आता तुम्हाला दाखवतो बघा फास्ट ट्रेन येते, ती फास्ट ट्रेन नाही, ती त्याने झाले, तर ती फास्ट ट्रेन तुम्हाला लवकर पोचवेल. तुमच्यावर आहे, तुम्हाला जास्त लगेच जायचं आहे या आरामात जायचं आहे तर त्याच्यावर तुम्ही तिकीट काढा. आणि सिटिंग पण तिकीट असते, तर आपण बघू सिटिंग तिकीटचं पण ट्राय करू. सिटिंग तिकीट भेटले, सिटिंग घेऊ. आता तर मी सध्या स्लीपर घेतले, तर बघू आपण स्लीपर तिकीटचा कसा काय अनुभव आहे काय नाही, थोड्या वेळाला समजेल. सगळी लोकं पण इथं वाट बघतात, का होईल आमची ट्रेन, का होईल. सगळीच सेंट पीटर्सबर्गला चालेल वाटतं, सगळी नाही, प्रत्येकाच्या ती ट्रेन वेगळी आहे, ही इकडच्या वेगळी आहे, प्रत्येक एरियात जाणाऱ्या जरा वेगळ्या ट्रेन आहेत. तर आपण मॉस्कोला आहोत आणि जरा वाट बघत आहेत कधी आपली ट्रेनचा दरवाजा ओपन होतात, कारण की यांची सध्या क्लिनिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे काय आता आपण सांगू शकत नाही. आणि 164 AA बरॅक नंबर 1, आता बरॅक करॅक काय माहिती, तर त्याची वाट बघतोय. मला इथं TC पण नाही दिसत ना, ते क्लीन करणार पण नाही सध्या दिसत, कारण की ते आहेत आतमध्ये, त्यांना इसरीन. तर मी मध्यंत भागी येऊन थांबले, म्हणजे इकडं असलं का इकडं, तिकडं असलं का तिथं, तिथं ती TT म्हणजे TC हे वाली ती आहे तिथं उभी. तर मी आता तिच्याकडे चालले, तिला विचारतं का बाय माझा कुठं आहे, मग ती सांगल म्हणा का तू इथं जा ना तिथं जा. तर बघू पहिले तिथं जातो ना विचारतो, मग तुम्हाला आतून पण दाखवतो एक्झॅक्टली ट्रेन कशी आहे ना त्याचा एक्सपिरियन्स काय आहे, बघूयात. रशियन रेल्वे RZD ॲपवर तुम्ही बुकिंग करू शकता. आधी मी ट्राय करतो, माझ्या ना झाल्या म्हणून मी इथं आले ना डायरेक्ट बुकिंग करून टाकला. तर आता हिलाच विचारायला लागेल. तर हे बघा कसं हे ठेवतात, म्हणजे याच्यातून तुम्ही वरती चढू शकता, कारण की ट्रेनमध्ये बघा किती गॅप आहे, एवढी गॅप आहे, डायरेक्ट चिटकून नाही, म्हणून आहे ना तो असा लावण्यात आला आहे. त्याच्यामुळे आता आपण थोड्या वेळातच बसूयात आणि एक्सपिरियन्स घेऊयात त्याचा. ही बघा अशीच रशियन रेल्वे आहे ना, तुम्हाला काय खायला प्यायला पाहिजे असेल तर इकडं आतमध्येच कॅन्टीन असते. बघा पाणी बिनी सगळा ना, इकडं गरम पाण्याची सोय आहे, गरम पाणी पाहिजे असेल कॉफी बनवाटी इथनं हे ना. इकडं तुम्हाला आता शिटा दाखवतो बघा कशी आहेत. सगळी लोकं आता जरा नाश्ता इष्टा करायला बसले. बरं जरा बघूयात आपला कसा दिसतं. यो इकडं आहे माझा शीट, तर बघू आता कसा होता प्रवास. इकडे लोकं बसले जरा इकडं, आणि इकडं तुम्हाला जरा बाथरूम दाखवतो.
हे इकडचं बाथरूम हे बघा आहे, जरा क्लीन बिन आहे, टिश्यू पेपर वगैरे सगळं आहे. हे असं बाथरूम आहे ना. इकडं पहिलाच डबा आमचा आहे म्हणून या बघा इकडं काहीच नाही. ट्रेनचा लय मजा घेता येईल. तर बघू ट्रेनचा प्रवास कसा होतो कसा नाही समजेल आता. काला झालो ना इकडं रशियन येऊन, गोरा आला पाहिजे. बघू आता कसा होतो प्रवास. आता ब्रेड आणि भाजी, हरभरा वाटण, हे हरभरा. मस्त ट्रेनचा व्ह्यू.